पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आले. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु मधल्याच रानाला टाप टाकला. जय परवा चौधरवाडीचं मैदान झालं, त्या मैदानाचा एक नंबरचा एक लाख अकराचा मान पटकावला होता. असा साज पळाला गोविंदा आणि हरण्या. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपर तेजस मारुती खोमणे कोराळे या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या छोटू धुरकरीचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला आई तुंग माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे कर्जत इशिता आराध्या दत्ता मोहिते बारामती यांचा या ठिकाणी गोविंदा पळाला. त्या जोडीला डावीला पळाला आयुष अमरमाळी भोपर तेजस मारुती खोमणे कोराळे खुर्दानी प्रिन्स संदीप भाई माळी भोपर मुंबई यांचा हरण्या पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. छोटू ड्रायव्हर धुरकरीकर आणि विचित्या बैलगाडी मालकाचा छोटू ड्रायव्हरचा.